सुप्रभात मुलांनो, माझं नाव अनिता खडके, जिल्हा परिषद प्रशाला भादा येथे माध्यमिक शिक्षिका आहे. काल की नाही भांड्याशी बोललो की नाही, भांड्यांनी आपल्याशी संवाद साधला. त्यामध्ये जात्यांनी आपलं व्यथा व्यक्त केली. जातं म्हणायला, माझा उपयोग लग्नाची हळद दळण्याशिवाय आज स्थितीला कोणीच करत नाही. मला बघा ना कसं कोपऱ्यात टाकून दिलेलं आहे. काथवट पाहिली, त्यानंतर रांजण पाहिला, त्यानंतर दगडी पाटा पाहिला, हो की नाही? या सगळ्या भांड्यांनी आपल्याशी संवाद साधला आणि आपण सुद्धा मुक्तपणाने त्यांच्याशी प्रश्न विचारलो. आवडलं ना तुम्हाला सुद्धा ही भांड्याची सफर? किती मज्जा आली नाही का? या भांड्याच्या दुनियेमध्ये त्यांची व्यथा, त्यांच्या कथा, त्यांचा इतिहास समजून घेताना आपल्याला नाही का मज्जा आली? आणि हे करत असताना आपण सुद्धा मुक्तपणाने ज्या गोष्टी आपल्याला माहित नव्हत्या, भांड्यांच्या कथा ज्या माहित नव्हत्या त्याही कथा आपल्याला माहित होऊन गेल्या. म्हणजे काय की काथवट आपण पाहिलेलीच नाही. मला वाटतं ग्रामीण भागामध्ये आजही स्वयंपाक करण्यासाठी, भाकरी थापण्यासाठी आणि पीठ मळण्यासाठी ह्या काथवटीचा उपयोग केला जातो. ही काथवट लाकडापासून बनवली जाते. हे आपण कालच्या तासामध्ये पाहिलेलं आहे, बरोबर आहे की नाही? आणि मग मी तुम्हाला जाता जाता एक स्वाध्याय पण दिलेला होता की थंड पाणी पित असताना माठाला पाणी थंड राहावं म्हणून ओले आणि सुती कापड गुंडाळतात, बरोबर आहे की नाही? हे आपण पाहिलो. त्यानंतर मला वाटतं तो जो स्वाध्याय आहे तो तुम्ही नक्की सोडवलेला असणार आहे, कारण तुम्हाला सुद्धा उत्सुकता आहे, जिज्ञासा आहे की नेमकं काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही तो स्वाध्याय पूर्ण केलेला असणार आहे. आणि तो स्वाध्याय तुमच्या बाईंना आणि सरांना दाखवा बरं, तपासून घ्या. दुसरा पण मी प्रश्न तुमच्याशी केलेला होता, दिलेला होता स्वाध्यायासाठी, तो की आंतरजालाच्या मदतीनं भांड्यांचे वेगवेगळे चित्र काढा, वेगवेगळी माहिती मिळवा, बरोबर आहे की नाही? तुम्ही हे दोन्ही स्वाध्याय सोडविला असणारा तुमचं अभिनंदन. आता आपण पुन्हा आपल्याशी भांडे बोलायला उत्सुक आहेत, कारण त्यांना त्यांची कहाणी आपल्याला सांगायचंय, बरोबर आहे की नाही? ऐकायला आपण तयार आहात? चला तर मग आपण भांड्यांच्या दुनियेमध्ये जाऊया. आपण पीपीटीच्या माध्यमातून मग कोणकोणती भांडी आपल्याला बोलणार आहे ते पाहूयात. मुलांनो, आपल्याशी काल नाही का म्हणजे दगडी भांडी, त्यानंतर लाकडापासून तयार होणारी भांडी, त्यानंतर मातीपासून तयार होणारी भांडी, अशा वेगवेगळ्या चामड्यापासून तयार होणाऱ्या भांड्यांची कहाणी आपण समजून घेतली आणि त्याचे वेगवेगळे प्रकारही आपण पाहिलेले आहेत, हो की नाही? तर चला मग आज आपल्याशी कोण कोण संवाद साधणार आहे. तर जेव्हा तांब्या आणि लोखंड याचा शोध लागला तेव्हा असं म्हटलं जातं की भांडे संस्कृती प्रगल्भ झाली. प्रगल्भ झाली म्हणजे काय झाली की विकसित झाली, बरोबर आहे? मुलांनो, आपण या चित्रामध्ये पाहतोय की काही तांब्यांची भांडी दिसत आहे, बरोबर आहे? आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये ही भांडी आपल्याला पाहायला मिळतात. आपल्या ऐपतीप्रमाणे या भांड्याचा उपयोग माणूस करत आलेला आहे. मग आपल्या देवघरामध्ये, आपल्या रोजच्या वापरामध्ये सुद्धा ही तांब्याची भांडी आढळतात. मला काय करायचं माहिती का, तुम्ही आता हा तांब्याची भांडी आणि लोखंडाची भांडी हा घटक शिकवल्यानंतर उद्या गेल्यानंतर तुम्ही काय करायचं की तांब्याच्या भांड्याचे वेगवेगळे प्रकार आणि लोखंडाच्या भांड्याच्या वेगवेगळ्या प्रकाराची यादी आपले घरी असणारे आजी, आजोबा, आई आणि मित्र आणि मोठे दादा आणि दीदीकडून काय करायची याची यादी मिळ घ्यायची आणि वर्गामध्ये दोन गटामध्ये त्याची चर्चा करायची आणि एकमेकांना म्हणजे लोखंडाच्या भांड्यांची यादी एक गट सांगेल आणि दुसरा गट तांब्यांच्या भांड्यांचा यादी म्हणजे नावं सांगेल. मला असं म्हणायचंय की ह्या तांब्याच्या भांड्यामध्ये वेगवेगळे असे प्रकार आहेत, आकार आहेत. तर चमचा आहे, पेला आहे, त्याच्यानंतर चहाचा सेट पण आहे, पाण्याचा सेट आपण पाहिलेला आहे, त्यानंतर केटली आहे, ग्लास आहे, फुलपात्र आहे, चंचूपात्र आहे, त्यानंतर हे देवा देव आपण देवांना आंघोळ घालण्यासाठी गंगाळा आहे, बरोबर आहे. ह्या अनेक प्रकारची भांडी आपल्याला तांब्याच्या प्रकारामध्ये, भांडी प्रकारामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तुमच्या सुद्धा घरामध्ये अशा अनेक प्रकारची भांडी तांब्याची आढळून येतात, बरोबर आहे की नाही? मग खरं तर तांब्याच्या भांडे तांब्याच्या भांड्यामधलं पाणी प्यायला आरोग्यास खूप छान असतं, आरोग्य वर्धक पाणी म्हणून आपल्याला ओळखलं जातं. पण आपण हल्ली काय होतं की आपल्या हे धकाधकीच्या धावपळीच्या जीवनामध्ये तांब्याची भांडे वापरायला वेळच नाहीये. आणि म्हणून आपण काय करतो माहितीये का की याकडे थोडं दुर्लक्ष आहे तरी कुठेतरी आडगळीच्या खोलीमध्ये वगैरे. आपल्या आजी आजोबांच्या काळामध्ये या तांब्याच्या भांड्याचा खूप उपयोग व्हायचा. आज आपण जर पाहिलं आज मितीला तर हे भांडे कुठेतरी आडगळीच्या खोलीमध्ये मोठमोठे हांडे, मोठमोठ्या चरव्या, मोठे मोठे ताटं सुद्धा तांब्याची आहेत, आपण आज ते वापरत नाहीयेत. तर आपण काय करायचं, हा पाठ शिकल्यानंतर आपल्या मोठ्यांना, घरातील मोठ्यांना सांगायचं की तांब्याची भांडी कसं आहेत वापरण्यासाठी, आरोग्यासाठी वर्धक आहेत, म्हणून मग त्या, त्याचा उपयोग म्हणजे आपल्या वापरामध्ये व्हायला सुरुवात होईल. आपण दुसरा प्रकार याच्यातलाच पाहतोय की लोखंडाची भांडी. अरे मुलांनो, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये लोखंडाची भांडे हे आहेतच. कढई तर सगळ्यांच्या घरामध्ये एक पाहुणा म्हणून उपस्थितच आहे बघा. कारण या लोखंडाच्या भांड्यातल्या प्रकारामध्ये आपण कढई आहे, त्यानंतर उलथाणे आहे, त्यानंतर कडची आहे, म्हणजे किंवा त्याला पकड सुद्धा म्हणतो आपण, चहा वगैरे पातेले उचलायला आणि ठेवायला आपल्याला गॅसवरचे चुलीवरचे पातेले पोळू नयेत म्हणून त्या कडचीचा सांडसाचा, त्याला ग्रामीण भागात सांडस सुद्धा म्हटलं जातं. म्हणजे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या भांड्यांचा, लोखंडांच्या भांड्यांचाही समावेश आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपल्याला आढळून येतो. त्यानंतर लोखंडाच्या ह्याच्यामध्ये पलंग आहे, दारं खिडक्या आहेत, खुर्च्या आहेत, बरोबर आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या स्वयंपाकघरात आणि आपल्या घरामध्ये धान्य मोजण्यासाठी, आता मला सांगा ग्रामीण भागामध्ये किलोवर धान्य नाही मोजत रे बाळांनो, तर ग्रामीण भागामध्ये पायली, आदली, बरोबर आहे, चिपट, आटवा हे शब्द सुद्धा तुम्हाला ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना माहित आहेत. पण जे शहरी भागातले विद्यार्थी आहेत ना त्यांना हे शब्द सुद्धा ऐकायला नाही का नवीन वाटतात बरं का. तर हे धान्य मोजण्यासाठीची साधनं म्हणून आटवा, चिपट, पायली, आदली हे शब्द म्हणजे या भांड्यांचा उपयोग धान्य मोजण्यासाठी केला जायचा. आता बघा पूर्वीच्या काळात अंदाजाने सांगायची लोक, ते काही किलो वगैरेवर मोजायचे नाहीयेत. एक पायली म्हणजे पाच किलो, एक आदली म्हणजे दोन किलो वगैरे, आणि अशा प्रकारचं माप त्यांचं बरोबर असं अंदाजित माप. आणि ह्या पायलीच्या आदलीच्या ह्याच्यानं ते काय करायचे, धान्य मोजायचं. हे अधिकची माहिती सुद्धा आपल्याला या पाठाच्या अनुषंगानं भांड्यांच्या कथेमधून, हे भांड्यांच्या तोंडूनच आपण काय करत आहोत, ऐकत आहोत. तर मुलांनो, जेव्हा ही भांडी तांब्याची आणि लोखंडाची भांडी वापरात आली, आता तुम्ही आपण पाहिलं की तांब्याची भांडी आपल्याला आरोग्यास वर्धक आहे, तसंच लोखंडाच्या भाजी कढईमध्ये भाजी केलेली सुद्धा आपल्या आरोग्यासाठी वर्धक आहे. म्हणजे याचा उपयोग आपण फक्त भांडे प्रकार जाणून घेण्यासाठीच नाही करणार, की दैनंदिन जीवनामध्ये काय महत्व आहे आपल्या आरोग्यासाठी, ह्याच्यासाठी सुद्धा आपल्याला या लोखंडाच्या भांड्यामध्ये शिजवलेल्या अन्नाचा आपल्या शरीरासाठी, आपल्या आरोग्यासाठी ते वर्धक म्हणून, कारण लोखंडामध्ये लोह असतं आणि लोह आपल्या शरीराला आवश्यक असतं, म्हणून लोखंडाच्या कढईमध्ये भाजी करणं फार आरोग्यासाठी उपयुक्त आहे. म्हणून ही भांडी आपल्याला काय करतात, त्यांच्या वापराच्या नुसार काय होतं माहितीये का, तांबा आणि लोखंड धातूच्या जोडीला आपण पुढं जेव्हा तांबा आणि लोखंड वापरल्यानंतर मग भांडे संस्कृती प्रगल्भ झाली हा शब्द आपण उच्चारलेला आहे. प्रगल्भ या शब्दामध्येच आपल्याला भांडे संस्कृतीचा विकास झाला, बरोबर आहे की नाही? भांडे संस्कृतीचा विकास झाला म्हणजे काय झालं की भांड्यांच्या वेगवेगळ्या प्रकारामध्ये आपण काय केला, विकास केलेला आहे. तुम्हाला माहित आहे मुलांनो, आपल्या ऐपतीप्रमाणे काय करतात की प्रत्येकाच्या घरामध्ये चांदीची भांडी सुद्धा आलेली. आता मुलांनो मला सांगा, भारत हा देश विविधतेने नटलेला आहे, बरोबर आहे की नाही? मग भारतामध्ये सण वार उत्सव सुद्धा खूप उत्साहाने साजरे करतो आपण. आणि आता हा आपण सध्याचा महिना कशाचा आहे रे, धोंड्याचा महिना आहे, बरोबर आहे. मग ह्या धोंड्याच्या महिन्याचं एक महत्व म्हणजे आपण नाही का चांदीची भांडी काय करतो, जावयाला लेकीला आपण दान करतो, बरोबर आहे. तर मग ह्या चांदीच्या भांड्यांचं सुद्धा महत्व, वेगवेगळ्या आकाराची ताट, वाट्या, चमचे, फुलपात्र, दिवे आणि देव सुद्धा वेगवेगळ्या आकाराची आणि वेगवेगळ्या ह्याची आकारामध्ये बनवलेली ही काय आहेत माहिती का, भांडी आहे. मुलांनो हे भेट देण्यासाठी सुद्धा सध्याच्या या धोंड्याच्या महिन्यामध्ये चांदीच्या भांड्याचा उपयोग केला जातो. कारण संस्कृती आणि सण सण आणि आपण वापरत असलेल्या वस्तू एकमेकावर कुठेतरी असं म्हणजे एकमेकावर डिपेंड आहेत, एकमेकावर आधारित आहेत आणि त्यानुसारच माणूस काय केलेला आहे, आपला विकास करत राहिलेला आहे, बरोबर आहे की नाही? मग याच्यामध्ये दिवे आहेत, आरत्या आहेत, देव आहेत, चंचुपात्र आहेत, फुलपात्र आहेत आणि लोक आपल्या ऐपतीप्रमाणे, आता ज्यांची ऐपत नाही ते भांडी इकडे वापरायला आणि किंवा घ्यायला किंवा तयार करायला जातच नाहीयेत, पण जे काही खरंच लोक आपली ऐपत छान आहे बाबा, तर ते काय करतात, रोजच्या जेवणामध्ये सुद्धा काही जण चांदीची भांडी काय करतात, वापरतात. मुलांनो, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जसं ह्या भांडे संस्कृतीमध्ये या भांड्यांच्या दुनियेमध्ये जसं चांदीच्या भांड्यांना अतिशय महत्व आहे, त्याचप्रमाणे मग आपण त्याचा विकास होत गेला आणि विकासाच्या दुसऱ्या टप्प्यावरती काही काचेच्या सुद्धा भांड्यांचा काय झालेला माहितीये का, विकास झाला. म्हणजे आपण काचेची भांडी पण बनवू लागलो. या काचेच्या भांड्यांमध्ये तुम्हाला पाहता येतील की काही चंचू पात्र आहे, काही ग्लास आहेत, वाट्या आहेत, तवेले आहेत, त्यानंतर ट्रे आहेत, बरोबर आहे की नाही? मी आत्ताच तुमच्याशी संवाद साधला की आपली संस्कृती ही सण वार आणि विविधतेनं नटलेली आहे. तुम्हाला माहित आहे का, आपल्या आईच्या सणांमध्ये आपण कधी कधी सामील होत चला. आई जेव्हा केव्हा नवी साडी घातली आणि नटून थटून एखादा सण उत्सव साजरा करते ना, त्यावेळेस नक्की काहीतरी वैविध्य आपणाला सुद्धा शिकायला मिळतं. मग काय नवीन असतं या आईच्या या सणांमध्ये की आई काय करते माहिती का, संक्रांतीच्या सणामध्ये ह्या काचेच्या वाट्यांमध्ये हळदी, कुंकू आणि तिळगुळ, माहितीये का, काचेची भांडे म्हणजे पारदर्शक असतात, दिसायला पण छान, आपल्याला पण दिसायला का अतिशय आल्हाददायक आणि आनंद वाटतो की किती सुंदर आणि छान आहे. आपण तर वापरण्यास आपण उत्सुक असतो, पण मुलांना याचा धोका पण खूप असतो. कारण माहितीये का, लहान मुलांपासून हे भांडे काय करत ठेवले जातात, लांब ठेवले जातात. कारण काय माहितीये का की लहान मुलं कसं वापरतील, काय वापरतील काही सांगता येत नाही, त्यांचा नेम नसतो आणि मग हे भांडे वापरण्यासाठी अतिशय काळजी घ्यावी लागते. म्हणून शक्यतोवर घरातील मोठी मंडळी काचेच्या भांड्यांचा उपयोग केला जातो. त्याच्यानंतर माहितीये का, काचेच्या भांड्यातून काचेचे कप आहेत, बरोबर आहे, त्याच्यातून आपण चहा पितो आणि आनंद पण वाटतो बरं का. या अशा भांड्यांचा उपयोग करत असताना आनंद पण वाटतो, कारण पण तेवढी काळजी सुद्धा घ्यावी लागते. म्हणजे काचेचे भांडे वापरत असताना जसा आनंद वाटतो, जसं आपल्याला ते वापरण्यास हवंसं वाटतं, तसं आपल्याला ते भांड वापरत असताना काळजी सुद्धा घेतली पाहिजे. म्हणून मुलांना आपल्या संस्कृतीला जोडून हे भांडे आलेले आहेत. माणसाचा जसा जसा विकास होत गेला तस तसं भांड्यांनी सुद्धा आपलं रूप बदललेलं आहे. वेगवेगळ्या रूपामध्ये, वेगवेगळ्या आकारामध्ये, वेगवेगळ्या धातूमध्ये त्यांनी काय केलेलं आहे, आपलं रूप दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. उपयोग तोच आहे, येते लक्षात, उपयोग तोच आहे, फक्त धातूच्या वेगवेगळ्या रूपामध्ये ती भांडी काय झालेली आहेत, आलेली आहेत. जसं चांदीची आणि काचेची भांडी आली तसं शिसेंची सुद्धा भांडी आहेत. अनेकांच्या घरामध्ये हे शिसे या धातूपासून बनवलेल्या भांड्यांचा सुद्धा वापर केला जातो. शिस्यामध्ये ताटली आहे, प्लेट आहे, वाटे आहेत, बुळबुळ आहे, ग्लास आहे, अशा वेगवेगळ्या आकाराच्या आणि वेगवेगळ्या प्रकारामध्ये या शिस्यांच्या सुद्धा भांड्यांचा आपण सर्रासपणाने घरामध्ये, बऱ्याच जणांच्या घरामध्ये त्याचा वापर होत असलेला पाहतोय. मग मला सांगा मुलांनो, तांबा आणि लोखंड या धातूच्या जोडीला जसं चांदी, शिसं या धातूंचाही वापर सुरू झाला की नाही? म्हणजे धातूच्या पाठोपाठ काचेपासून वस्तू बनू लागल्या, बरोबर आहे. तांबा आणि चांदीला पर्याय म्हणून मग संमिश्र धातू म्हणजे पितळ आणि कासे यापासून सुद्धा काय झालं लागल्या, भांडे बनू लागलेले आहोत आपण, बरोबर आहे की नाही? मग जेव्हा तांबे पितळ, मग ह्या तांबे पितळ याच्या माहितीये का, तांबे, वाट्या, ग्लास, पराती, बरोबर आहे. देवा देवाला पण ह्या तांब्यामध्ये आपण काय केलेलं आहे, सीमित केलेलं आहे. जसं ह्या तांबे आणि पितळेच्या वस्तू बनू लागल्या त्यानंतर मात्र पितळ आणि तांब्यांच्या भांड्यांची जागा मात्र अल्युमिनियम आणि स्टेनलेस स्टीलच्या भांड्यांकडे आपल्याला भांडी पाहायला मिळतात. आता जर आपण पाहिलं मग स्टेनलेस स्टीलची भांडी कधी वापरत असावी असा प्रशांतचा प्रश्न आहे, बरोबर आहे. प्रशांत काय म्हणतो माहितीये का मॅडम, की बाबा स्टेनलेस स्टीलची भांडी वापरात कधी आलेली आहे? तर सुरई म्हणते पितळी आणि तांब्याच्या भांड्याची जागा जेव्हा अल्युमिनियम, हिंदालियम आणि स्टेनलेस स्टीलच्या भांड्याने घेतली. सध्या आपण जर पाहिलं तर स्टेनलेस स्टीलची भांडी प्रत्येकाच्या स्वयंपाकघरामध्ये पाहायला मिळते, बरोबर आहे की नाही. आपल्या सुद्धा घरी जर आपण स्वयंपाकघरामध्ये जर प्रवेश केला, चमचम चमचम चकाकणारे हे स्टेनलेस स्टीलची भांडी आपल्याला पाहायला मिळते, बरोबर आहे. तर आपण ह्या ह्याच्या अल्युमिनियमच्या, बरोबर आहे की नाही, अल्युमिनियमच्या भांड्यामध्ये अनेक प्रकारची भांडी, आता मोठमोठ्या ज्या काही पंक्ती, मोठमोठे कार्यक्रम, मोठमोठ्या जेवणाचे जे काही प्रोग्राम असतात, कार्यक्रम असतात, तिथून नाही का मोठे मोठ्या आकाराची पातेली आपल्याला कोणत्या प्रकारच्या भांड्यामध्ये पाहायला मिळतात? फक्त अल्युमिनियमची भांडी असतात तिथं. मोठे मोठे वगराळे असतात, मोठमोठ्या भातवाड्या असतात, मोठे मोठे बकेट असतात, कॅटले असतात, त्यानंतर ताटले असतात, तांबे असतात, पिटले असतात. म्हणजे अनेक प्रकारची भांडी आपल्याला या स्टेनलेस स्टीलच्या भांड्यांच्या प्रकारामध्ये पाहायला मिळतात, बरोबर आहे की नाही. आपल्या घरामध्ये सुद्धा बघा, तुम्हाला माहिती आहे का मुलांनो, आई जेव्हा एखादा पदार्थ बनवते उन्हाळ्यामध्ये, तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आपण आईला खूप जण मदत करत असतो, बरोबर आहे की नाही. कारण आईच्या जवळ आपण राहतो आणि उन्हाळ्यामध्ये आई खूप एक्स्ट्राची कामं काढते. मग त्यावेळेस आपण काय करतो, आई पापड करते, खारुड्या करते, बरोबर आहे. मग हे खारुड्या, पापड, डाळी, शेंगा वगैरे ज्या असतात ना, मग आई कुठे ठेवते रे, कुठे ठेवते सांगा बरं, कशामध्ये ठेवते? तर या अल्युमिनियमच्या डब्यामध्ये भरून ठेवते. मग आपण काय करणार, आईला मदत करणार त्या डब्यामध्ये भरण्यासाठी, वरून पेपर वगैरे लावण्यासाठी मदत करणार, त्याच्यावर नावं टाकणार, बरोबर आहे की नाही. आपण सगळेजण असे कामं करतो. मी सुद्धा लहानपणी नाही का मुलांनो, मी सुद्धा माझ्या आईला अशाच प्रकारची कामं करू लागायची. मला आनंद वाटायचा की आई दिवसभर काम करते, मग आपण भरून ठेवायचं, त्यावरती नावं. आई मला म्हणायची की तू काय कर, नावं टाक. मग मी काय करायची, मोठ्या अक्षरामध्ये त्याच्यावरती हे पापड, हे त्याच्यानंतर कुरड्या, ह्या त्याच्यानंतर शेवया वगैरे असे नावं टाकायची. म्हणजे पटकन आपल्याला तो डब्बा घेता यावा. म्हणजे अल्युमिनियमच्याच भांड्यांचा उपयोग डब्या डब्या या प्रकार भांडे प्रकारामध्ये आपण पाहिलेला आहे. वगराळे आहेत, मोठमोठ्या पराती आहेत, त्याच्या त्या पातेल्यावर झाकायला मोठमोठ्या आकाराची झाकणं असतात, त्यानंतर टोपले आहेत अल्युमिनियमचे. अशी अनेक भांडे आपल्याला या अल्युमिनियमच्या भांडे प्रकारामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर आहे दुसरं, आता सध्या अल्युमिनियम सुद्धा मागं पडलेलं आहे आणि त्या अल्युमिनियमच्या भांड्याच्या पुढे जाऊन आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये हे स्टेनलेस स्टीलची भांडी पाहायला मिळतात, बरोबर आहे का नाही. मग या स्टेनलेस स्टीलच्या भांड्यामध्ये अनेक प्रकारची भांडे, मग चमच्यापासनं, वगराळ्यापासनं, ताट, परात, त्याच्यानंतर फुलदाणी असेल, देवाचं चंचू पात्र असेल, त्यानंतर वाट्या, पराती, ग्लास, बरोबर आहे की नाही, अनेक प्रकार आपल्याला या स्टेनलेस स्टीलच्या भांड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि तुमच्या घरामध्ये सुद्धा मुलांना तुम्ही यादी करा बरं. तुम्ही काय करायचं, आता आज पाठ आपण शिकलो, बरोबर आहे की नाही, मग घरी गेल्यानंतर काय करायचं माहिती का, स्टेनलेस स्टीलच्या भांड्यांची यादी वेगळी काढायची. आणि हे कुणाच्या मदतीनं, आपल्या आईच्या, आजीच्या, मोठ्या दादाच्या, मोठ्या ताईच्या मदतीनं आपल्या घरात असणाऱ्या स्टेनलेस स्टीलच्या भांड्याची यादी आणि आपल्या घरात असणाऱ्या अॅल्युमिनियमच्या भांड्याची यादी. आणि मग ही यादी काय करायची, वर्गात आल्यानंतर दोन गट करून शिक्षकाच्या मदतीनं त्या यादीची काय करायची माहिती का, चर्चा करायची. त्यानंतर आपण पाहतोय जेव्हा स्टेनलेस स्टीलची भांडी आणि अॅल्युमिनियमची भांडी म्हणजे वापराच्या पुढं जाऊन मग आपण काय करायला लागलो माहिती का, पुढं प्रत्येकाच्या घरामध्ये सर्रासपणानं हे स्टेनलेस स्टील मागं पडलं आणि प्रत्येकाच्या घरामध्ये आज सर्रासपणानं प्लॅस्टिकच्या भांड्यांचा उपयोग होत असताना आपण पाहिलेला आहे. मुलांना प्लॅस्टिक वापरायला हानिकारक असतं शरीरासाठी, तरी सुद्धा आपण त्याकडे दुर्लक्ष करतो का, नाहीये करत, कारण आपल्या खिस्याला म्हणजे थोडासा ही लागू नये म्हणून आपण कमी किमतीमध्ये काय येतं बाबा, मग ते परवडणारा जर असेल तर आपण आरोग्याचा नाही विचार करत. म्हणून मला सांगायचंय मुलांना तुम्हाला आवर्जून की प्लॅस्टिकची भांडी वापरायला कमी किमतीची असतात, पण आरोग्यासाठी ते म्हणजे चांगलं नसतं. पाणी तापवायला, पाणी आंघोळीसाठी बकेट, पाण्यासाठी टब, आणि आज जर पाणी साठवण्यासाठी जर आपण पाहिलं साधन म्हणून तर मोठ्या मोठ्या आकाराच्या टाक्या आपल्याला प्लॅस्टिकच्या टाक्या आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये प्लॅस्टिकची टोपली, बकेटा, त्यानंतर टब, त्यानंतर मोठमोठ्या पाण्याच्या आकाराच्या ज्या टाक्या आहेत ह्या आपण प्लॅस्टिकच्याच भांड्यांचा उपयोग सर्रासपणे आपण करताना दिसतोय. त्यानंतर प्लॅस्टिक जसं आलं आज मोठ्या प्रमाणावर, मग प्लॅस्टिक आपण पाहिल्यानंतर बघा तुम्हाला पूर्वी आंघोळीसाठी आपण काय वापरायचो रे, काय वापरायचं, गंगाळ वापरायचं, बरोबर आहे का नाही. पाणी तापवायला बंब वापरायचा, बंब कशाचा असायचा, पितळेचा असायचा. पाणी साठवायला का कळशी किंवा घागर वापरायचं, हंडा वापरायचा. पण आज सर्रासपणाने आपल्या घरामध्ये प्लॅस्टिकचा वापर करतोय. मग अरुण अरुण म्हणतोय काय रे जाते भाऊ, आपण बघा पूर्वीच्या काळी जेवणामध्ये आपण कशाचा वापर करायचो, पत्राळीचा वापर करायचो. मुलांना मला एक आवर्जून एक माझा पण अनुभव तुम्हाला शेअर करायचा आहे. मी सुद्धा लहानपणी, मी सुद्धा ग्रामीण भागातली असल्यामुळं आम्ही काय करायचो, उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये आमच्या बाबा बरोबर शेताला जायचो. आणि आमचा माझा जो भाग आहे लातूरमध्ये, मग उन्हाळ्यामध्ये काय व्हायचं माहितीये का, पळस खूप फुलायचा, पळसाला नवीन नवीन पाने यायची आणि बाबासोबत गेल्यानंतर ती पळसाची पानं आम्ही आणायचो घरी. आणि ऊन होण्याच्या आतमध्ये आमचे बाबा शेतामध्ये काम केल्यानंतर बाबासोबत आल्यानंतर घरी आम्ही काय करायचो, त्याच्या पत्रवाळ्या करायचो आणि पत्रवाळ्या करून जेवणासाठी त्याचे द्रोण पण बनवायचो आणि त्याच्यावर मस्तपणाने आम्ही जेवणाचा ताव मारायचो. म्हणजे ते पत्रवाळी करण्यामध्ये आम्हाला खूप आनंद वाटायचा, बरोबर बरोबर आहे का मुलांना. आणि मग मला काय सांगायचं की त्याच प्राप्त परिस्थितीतल्या पत्रवाळ्या म्हणजे गाई आणि म्हणजे बैलांना चारण्यासाठी असणारी जी वैरण असते ना, त्याचं चिपाड, त्याच्या छोट्या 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 अशा छोट्या छोट्या आकारात त्याच्या काड्या आम्ही काय करत होतो, एकत्र करण्यासाठी, जोडण्यासाठी किंवा शिवण्यासाठी त्याचा वापर करायचो आणि पत्रवाळ्या तयार करायचो. मुलांनो, मला एक गोष्ट आनंदाने सांगावीशी वाटते की ही पत्रवाळ्या मी तयार केलेल्या आहेत. मी सुद्धा त्या ह्याच्यामध्ये भाग घ्यायची आणि मोठमोठ्या आकाराच्या पत्रवाळ्या तयार करायची. पण आज आपण तो पत्रवाळ्या तयार करणे किंवा त्याच्यावर जेवणे हे मागं पडलं रे. ग्रामीण भागात असो की शहरी भागात असो, आता आपण एक प्रतिष्ठेचं लक्षण म्हणून म्हणजे का उभे राहून, किचन वटा जरी असला तर उभे राहून जेवायला लागलो. ही संस्कृती आपली नाही. तर मुलांना घरी बसून म्हणजे जमिनीवर बसून ताटामध्ये आपण सगळे पदार्थ घेऊन जेवणामध्ये जो आनंद असतो ना, तो उभं टाकून जेवणामध्ये नसतो बरं. म्हणून कधी कधी ना सगळे एकत्र येऊन घरामध्ये एकत्र जेवणाचा आनंद सुद्धा कधी कधी तुम्ही लुटत चला बरं. त्यानंतर मग काय होतं माहितीये का की आपण पूर्वीच्या काळी माहितीये का की स्वयंपाक करण्यासाठी आई चूल करायची, चुलीवरच स्वयंपाक. आजही ग्रामीण भागामध्ये जर आपण पाहिलं तर चुलीवरच स्वयंपाक करतो, बरोबर आहे की नाही? आणि जर शहरी भागात पाहिलं तर आपण कशावर स्वयंपाक करतो, शेगडीवर स्वयंपाक करतो. तर आई फुंकर मारून ती चूल पेटवणं, घरभर धूर होणं आणि मग त्याच्यामध्ये डोळ्यातून पाणी येणं आणि तेवढ्या कष्टामधून बनवलेला स्वयंपाक आणि मग अंगत पंगत करून आईच्या समोरच बसून जेवणातला जो अ आनंद असायचा ना, तो आनंद अवर्णनीय असायचा मुलांना. आणि तो आनंद आम्ही काय केलेला आहे, अनुभवलेला आहे. म्हणून नाही का कधी कधी तुम्ही ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना हे अनुभव प्रत्यक्ष येतात रे, परंतु शहरी भागातल्या मुलांनी सुद्धा कधी कधी गावी जायचं आणि गावी जाऊन ह्या चुलीवरच्या स्वयंपाकाची सुद्धा मज्जा लुटायची बरं का. आता मग हे ऐकल्यानंतर मंदा काय म्हणते माहिती का? मंदा म्हणते, पण या काळात मातीपासून तयार होणारी भांडी बंद झाली का? तर अजिबात नाही, तसं काहीच नाही. या धातूच्या शोधामुळे मातीची भांडी बनवणं बंद नाही झालं, हे मुळीच नाही असं. कारण उलट आज भांडी तयार करण्यासाठी माती वापरण्याची जी काही परंपरा आहे ना, ती म्हणजे भांडी संस्कृतीचा पाया मानला जातो. मग जातो म्हणतो आज मोठ्या प्रमाणावर काय झाले, चिनी मातीची, सिरॅमिक्सची भांडी भांड्यांचा खूप मोठ्या पद्धतीने वापर होत चाललेला आहे आणि मग त्याच्या भांड्यांचा प्रसार झालेला आहे. आपण पाहतो चिनी मातीच्या या भांड्यामध्ये आपण ह्याच्यामध्ये पाहतोय की वेगवेगळ्या लोणचेचे प्रकार जे आहेत तर ते साठवून ठेवण्यासाठी वेगवेगळ्या भरण्या, कप वगैरे आपण ह्या चिनी मातीच्या भांड्याचीच बनवतो. आणि सिरॅमिक्सची भांडी सुद्धा आज म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये आलेली आहेत. सिरॅमिक्सच्या भांड्यावर वेगवेगळ्या प्रकारचे आकार आणि वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स आहेत. हे डिझाईन्स आपण पाहतोय. तर आदिती म्हणते बघा, हो हो अगदी खरं आहे, आमच्या घरी स्टेनलेस स्टीलची, नॉन स्टिकची आणि कोटेड भांडे सुद्धा आलेले आहेत. म्हणजे याच्याही पुढे जाऊन मानवानं काय केलेलं आहे, भांड्यांच्या संस्कृतीमध्ये खूप मोठ्या प्रकार प्रमाणामध्ये विकास केलेला आहे. आणि मग अलीकडं हल्ली कोटेडची भांडे आलेले आहेत, नॉन स्टिकची भांडे आलेली आहेत, त्यानंतर स्टेनलेस स्टीलची भांडे आलेली आहेत. आणि मग ह्या भांड्यांचा सुद्धा आम्ही आमच्या स्वयंपाकघरामध्ये, आमच्या घरामध्ये त्याचा सर्रासपणाने काय करतोय, वापर करतोय. खलबत्ता म्हणतोय मग काय म्हणतोय बघा, प्रत्येक जण स्वतःच्या खिशाला परवडणारी आणि सहजपणे उपलब्ध होणारी आणि वापरण्यास सोपी असणारी भांडी खरेदी करण्याचा आपण काय करतो मुलांना प्रयत्न करत असतो. मग प्रशांत म्हणतोय, प्रश्न विचारतोय, एकूणच काय तर भांडी ही मानवी संस्कृतीचं काय आहे, अविभाज्य अंग आहे. गरजेनुसार भांड्यामध्ये विविधता येते येत गेलेली आहे आणि जसं जसं जिथे मानवी समाज तिथे भांडी ही असणारच आहे. आदितीचा प्रश्न हा शेवटचा प्रश्न असणार आहे. आदिती म्हणते की आज आम्हाला या भांड्यांच्या बरोबर खूप मज्जा आली. तुम्हाला सुद्धा मज्जा आली की नाही? तुम्हाला सुद्धा मज्जा आली असणार आहे. आणि म्हणून या भांड्यांच्या दुनियेमध्ये आपण भांड्यांची एक काय घडून आणलेली आहे, सफर घडून आणलेली आहे. मुलांनो, आपण आता सगळ्यांनी काय केले तर भांड्यांच्या वेगवेगळ्या प्रकाराची माहिती, त्याचं महत्व, भांड्यांचे प्रकार, त्याचे आकार आणि इतिहास ह्या भांड्यांच्या कडूनच आपण संवाद रूपानं आपण ऐकला आहे. मुलांनो, आवडलं ना ही भांड्याची सफर तुम्हाला? नक्कीच आवडली असणार आहे नाही का? मग तुम्ही काय करायचं, आपल्या ताईच्या, आजीच्या, मोठ्या दादाच्या आणि ताईच्या मदतीनं आपल्या घरातील भांड्यांची वेगवेगळी माहिती जमा करायची. आणि दुसऱ्या स्वाध्यायासाठी प्रश्न देणार आहे, तुमच्या घरातील चार जुन्या भांड्यांची काय करायचं, चित्र काढायची वहीमध्ये आणि ते रंगवून तुमच्या सरांना आणि मॅडमला काय करायचे, दाखवायचं, तपासून घ्यायचं. धन्यवाद.